नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहे रव्याचे लाडू चुलीवर. मी इथं हा 1 किलो रवा घेतला आहे. मी हे आता चुलीवर कढई ठेवले, त्या कढईमध्ये रवा ओतून घेते. रवा चाळून घेतला आहे मी. आता हा खरपूस चुलीवर भाजून घेते. आधी थोडासा असाच कच्चा भाजायचा, नंतर ह्याच्यात तूप टाकायचं. आता मी ह्याच्यात तूप टाकते. तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. खरपूस असा भाजून घ्यायचा, जास्त काळपट नाही करायचा. रवा फुललेला दिसतो, त्याचा असा सुगंध यायला सुरुवात होते तेव्हा तो बंद करायचा, भाजायचा. हा रवा असा खरपूस भाजून झाला आहे. ह्याला जास्त चॉकलेटी नाही करायचा, जरासा फुलला पाहिजे हा रवा. आता हे मी काढून घेते. रवा मी असा भाजून कढईतला रवा परातीत काढून घेतला आहे. आता मी कढईत पाक करते. हा 1 किलो रवा आहे, त्याच्यासाठी मी 0.75 किलो साखर घेतली. 0.75 किलो साखर मी कढईत ओतून घेतली. एक तांब्यावर पाणी मी ओतलंय. साखर भिजेल एवढंच हे करायचं आहे, पाणी ओतायचं आहे. थोडंसं जास्त ओतलं तरी चालतंय, कारण रवा फुलतो, त्याच्यासाठी जास्त ओतलं तरी चालतं पाणी. एक तारी पाक करून घेते मी. पाकातली साखर पूर्णपणे विरघळली. आता ह्या पाकाला आपण एक तारी पाक करून घेऊ.
आपण एका प्लेटमध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये असा पाक टाकून घ्यायचा. त्या पाकाची गोळी बनली तर पाक झालाय समजावा. अजून थोडासा पाक बाकी आहे. पाक झालाय का नाही कसं ओळखायचं हे बघा. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलंय, त्याच्यावरती गोळी तयार झाली म्हणजे पाक झालाय. हे बघा. दुसरी पद्धत म्हणजे उलताण्यावर असं एकसारखं पाक सोडून द्यायचा. एक तार आली की पाक झाला म्हणून समजायचा. याच्यात मी जरा घालते 5-7 वेलची पुडे, ते मी घालते याच्यात. साखर टाकून वाटून घेतले. आणि हे खोबरं आहे, एक नारळाची वाटे ती वाटून घेतली मिक्सरमध्ये बारीक चवीसाठी. रवा टाकून मी आता हे झाकून ठेवणार आहे एक तासभर. रवा ह्या पाकात मुरला पाहिजे. आता हे झाकून ठेवणार आहे मी एक तासभर, म्हणजे हा रवा फुलतो पाकामध्ये. हा आता जरी सैल दिसला असेल तर नंतर घट्ट होतं ते थंड झाल्यावर. आता हे गरम आहे, आता हे झाकून ठेवते मी. पूर्ण थंड झाले की हे असे गोल गोल लाडू वळून घ्यायचे. पूर्ण थंड झालेलं आहे मिश्रण. ह्याला पाणी लावून पण ओळत आहे, पण हे छान ओळतात म्हणून मी असेच ओळते. एकसारखे लाडू वळून घेतलेत. हे लाडू एकदम मऊसूत होत आहेत, म्हाताऱ्या माणसांनाही खाता येतील. एकदम नरम असे लाडू आहेत. तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.